छानपैकी मटण शिजलं आहे. मटण नाही, चिकन.
नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी Vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज होता रविवार, म्हणजे हा व्हिडिओ रविवारचा आहे आणि यावर्षी काही मला माहेरी जाता आलं नाही ओवाळणीसाठी, त्यामुळे मग मी माझ्या भावालाच इथे बोलवलं होतं. तर त्याला सुट्टी होती, त्यामुळे मग म्हटलं सीमाला आईला वगैरे घेऊन ये, तर म्हणून ते सहकुटुंब येणार होते सगळेजण. तर आता त्यांना पाहुणचार काय दिवाळीत तर असं गोड काही राहतच घरी, परंतु म्हटलं आज तिखटही काहीतरी बनवावं, म्हणून मग बापूजीला सांगितलं, तर त्यांनी मग चिकन घेऊन आले आणि छान आता चिकनची भाजी बनवून राहिली आहे. मी पहिले वाट्यामध्ये छान चिकन धुवून घेतलं होतं, यांनीच बापूजीने धुवून दिलं होतं. आणि त्यानंतर मग त्यात थोडं दही टाकलं, धना पावडर, जिरा पावडर आणि थोडा सांबार आणि थोडं मीठ टाकून त्याला थोडा वेळ पूर्ण फिरवून ठेवून दिलं. आणि त्यानंतर मग कुकरमध्ये, हा छोटा कुकर आहे माझा, कुकरमध्ये थोडं तेल टाकलं, त्याच्यात जिरा मोहरीची फोडणी दिली आणि मग आता तिखट मीठ काही टाकलं नाही, कारण चिकनमध्ये मी टाकलं होतं म्हणून. आणि त्यानंतर मग कुकरमध्ये आता दोन शिट्ट्या करून घेणार आहे. कुकरमध्ये दोन शिट्ट्या करून घेतले की मग शिजायला काही वेळ लागत नाही, नाहीतर जर असं फोडणी दिलं आपण तर मग थोडं ना शिजायला वेळ लागतो म्हणून. आणि चिकन कसं जास्त असल्यामुळे थोडं जरट होतं, नाहीतर मग एखाद्या किलोचं असलं तर मग ते कसं कोवळं असतं. तर आता बनवणार आहे मसाले आणि मुली काही चिकनची भाजी खात नाही तर त्यांच्यासाठी अंड्याची भाजी बनवणार होते. त्यांना पहिले विचारून घेतलं होतं, कारण त्या किट्टू आणि परी दोघी जणी खात नाही. तर मग आता भाजी फोडणी घालायला लागली मी, तर भूषण आला आणि म्हणाला मम्मी तू भाजी फोडणी घालताय का? तर मी म्हटलं हो. तर ते म्हणे मी मीच घालतो म्हणे भाजी फोडणीला तो. तर तो बघा मसाले मी पूर्ण बारीक करून दिले छान, अद्रक लसण जिरं यांची पेस्ट, कांद्याची पेस्ट, का पुन्हा आपले मसाले धना पावडर, धने जिरं, खडे मसाले टाकून छान त्याचा मसाला बनवून दिला आणि त्याने भाजी फोडणीला घातली बघा. आणि लोखंडाच्या कढईमध्ये तेल छान गरम करून घेतलं, त्यानंतर त्यामध्ये जिरा मोहरीची फोडणी दिली आणि मग जो लसण आपल्या सॉरी कांद्याची जी पेस्ट होती ती टाकली आणि त्यानंतर मग बाकीचे मसाले टाकले. आणि खोबरं तर ऑलरेडी भाजून घेतलंच होतं, त्यामुळे काही आता मसाले जास्त शिजवायची गरज नाही, कारण मी कांदे पण भाजून घेतले होते गॅसवरच. तर आपण सगळं भाजून घेतल्यानंतर मग तेलामध्ये ना जास्त शिजवायची गरज राहत नाही, म्हणून मसाले केव्हाही बनवताना सगळे मसाले भाजून घ्यायचे. आणि आता छान पूर्ण त्याने मसाले टाकले होते आणि तिखट मीठ टाकून घेतलं आणि त्यानंतर आता यामध्ये थोडंसं पाणी टाकलं की मसाले शिजू द्यायचे आणि त्यानंतर मग जे शिजलेलं चिकन होतं ते टाकून घ्यायचं. या पद्धतीने भूषणने छान भाजी फोडणीला घातली आणि त्यानंतर मग आता पोळ्या टाकायच्या होत्या आणि आई काही माझी आई चिकन खात नाही, तर म्हणून मग म्हणजे नॉनव्हेज खातच नाही, कोणतंच नाही खात. तर आईला आईसाठी मग श्रीखंड आणलं होतं आणि मुलींसाठी अंड्याची भाजी आणि यांच्यासाठी चिकनची भाजी आणि आमच्यासाठी भरीत वांग्याचं. तर वांग्याचं भरीत हिमा बनवणार होती आणि पोळ्या वैष्णवी टाकणार होती, परंतु मग हिमाने घरूनच भरीत बनवून आणलं आणि आता फक्त पोळ्या टाकायच्या होत्या. आणि या पद्धतीने कसं कामामध्ये मदत केली मुलांनी तर आपल्यालाही थोडं हलकं होतं आणि मुलांना कसे सगळे कामं आलेच पाहिजे. आणि बघा इतकी छान भाजी झाली होती. मी तर नॉनव्हेज खात नाही, परंतु मुलांना आवडली होती भाजी. आणि बघा आले आहे पाहुणे. तर
चकल्या, चिवडा, लाडू काऊन? ही माझी आई.
विकली जोर नाही झालं.
हा, विकली ना, म्हातारी झाली आता.
ही माझी वहिनी आली आहे.
पाहुणे आले, पाहुणे आमच्या घरी.
आणि आता छान स्वयंपाक झाला होता सगळा तयार. वांग्याचं भरीत, भाजी, पोळी आणि श्रीखंड आणलं होतं. तर आता फक्त ओवाळायचं होतं आणि यांची जाण्याची पण वेळ झाली होती म्हणून, कारण संध्याकाळी पुन्हा गेल उशीर झाला तर दुसऱ्या दिवशी पुन्हा लगेचच त्याला ड्युटीवर जावं लागतं, सकाळीच असते त्याची ड्युटी, त्यामुळे म्हणून मग आता ओवाळून घ्यायचं होतं. तर पहिले मी ओवाळून घेतलं आणि नंतर मग हिमाने, कारण सतीश हा माझ्यापेक्षा लहान आहे आणि माझ्यापेक्षा पुन्हा एक मोठी ताई आहे. आम्ही तिघी बहिणी आणि एक भाऊ, आम्ही चार बहिणी एक भाऊ होतो, परंतु माझी मोठी ताई अं, मरण पावली आणि आता आम्ही तिघी जणी आहोत. तर त्यापैकी आम्ही दोघी जणी एकाच घरी आहोत, दोघी बहिणी दोघी जावा आणि एक मोठी ताई आहे माझी. तर आता ओवाळून घेतला आहे छान आणि याला द्यायला काही वेळेवर मार्केटमध्ये जाणं झालंच नाही, कारण वेळेवरची तयारी झाली यांची. तसं आम्हालाच जायचं होतं, परंतु यांना सुट्ट्या नाही, त्यामुळे काही आमचं जाणं कॅन्सल झालं आणि बापूजीला पण सुट्टी नव्हती, त्यामुळे मग यालाच बोलवलं, सतीशलाच बोलवलं आणि छान आता ओवाळून घेतलं मी. त्यानंतर मग हिमाने ओवाळलं आणि ओवाळून झाल्यानंतर मग आता जेवण करायचे आहे.
त्यानंतर किट्टूने आणि परीने ओवाळून घेतलं डुग्गूला आणि भूषणला. तर आणि त्यानंतर मग आता जेवणाला सुरुवात झाली आहे छान. आणि सगळ्यांचे जेवण झाल्यानंतर मग आम्ही जेवण केलं आणि नंतर संध्याकाळीच पुन्हा यांची जाण्याची वेळ झाली आणि आता हे निघाले. तर किट्टू राहणार होती, परंतु डुगूला तिकडे जाय
थांब काही.
तू येताय तू थांबताय.
त्यानंतर मग गाडी थांबणार नाही. डुगू येते. मोबाईल घेतला का पप्पा?
चला, हो हो हो, चला.
या.
हो,
डुगू रा- हे डुगूचा स्कार्फ आहे, डुगू जवळ राहू दे.
बाय bye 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 bye.
आणि इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करत आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.